This is Channels Television's breaking news.
Bedfordshire University, Luton, London या ठिकाणी पदवी प्रदान समारंभ आयोजित करण्यात आला असता भुसावळ येथील राकानगर फेज 1 मधील रहिवासी हरीशकुमार एकनाथ पानेसर यांचे चिरंजीव अभिषेक हरीशकुमार पाने हे फॉरेन्सिक सायन्स अँड क्रिमिनॉलॉजी या विभागात द्वितीय क्रमांकाने पास झाल्याने त्यांना मान्यवरांच्या हस्ते पदवी प्रदान करण्यात आली. अभिषेक हे नाहटा कॉलेजचे माजी विद्यार्थी आहेत. या यशाबद्दल अभिषेक यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.